आपण या ठिकाणी पाहतोय नरेंद्र मोदींच्या या सभेला ज्यांचे काळे कपडे आहेत त्यांना आतमध्ये एंट्री नाही आहे, प्रवेश नाही आहे. हा या ठिकाणचा सगळ्यात मोठा निषेध मानल्यासारखा प्रकार आहे. ज्या ठिकाणी काळे कपडे घालून जाणारे आतमध्ये आहेत त्यांना या ठिकाणी पोलीस यंत्रणा थांबवत आहे. यांना वरिष्ठांचे आदेश आहेत, माहिती नाही आहे, पण काळे कपडे घातलेल्या व्यक्तींना आतमध्ये प्रवेश नाही या ठिकाणी. त्यासाठी काळे कपडे ज्यांनी घातलेले आहेत त्यांना पोलीस यंत्रणा या ठिकाणी अडवत आहेत. सध्याची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. या ठिकाणी आतमध्ये ज्यांना काळे शर्ट घातले आहेत त्यांना आतमध्ये प्रवेश नाही आहे. तुम्हाला काय झालं, थांबवलं होतं या ठिकाणी?
सर, माहीत नाही सर, आम्हाला माहिती नाही काळे कपडे कशाला नाही म्हटलं तर, पण ज्यावेळेस ही मनाई केला आम्हाला सर.
अच्छा, म्हणजे ज्यांना काळे कपडे घातलेले आहेत त्यांना इथे गेटवरती पोलिसांनी अडवलेलं आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊ दिले पोलिसांनी?
नाही जाऊ रे सर.
मग तुम्हाला घरून कळलं नाही, इथं अनाउन्समेंट झालं नव्हतं कुठे काळे कपडे?
आम्हाला काही माहिती नाही.
मग अचानक मध्ये काय नियम निघाला? तुम्हाला नरेंद्र मोदी यांना ऐकायचं आहे?
हो, ऐकायचं आहे आम्हाला.
मग हा तुमचा दोष आहे का काळे कपडे घातले?
तर आम्हाला पांढरा शर्ट द्यायला पाहिजे ना बीजेपी वाले ना.
तर या ठिकाणी जेवढ्यांचे काळे शर्ट आहेत अशा सगळ्यांना आपण पाहतोय, यांना या ठिकाणी प्रवेश नाकारण्यात आला आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊ दिले?
नाही जाऊ दिलं, वापस केलं.
काय कारण सांगितलं?
ब्लॅक शर्ट नाही चालत म्हटलं.
तू गेला होता आतमध्ये? तर या ठिकाणी ज्यांना काळे कपडे घातलेले आहेत अशा सर्वांना या ठिकाणी गेटवरती थांबवण्यात येत आहे आणि यांना प्रवेश नाकारण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ऐकण्यासाठी लांबून आलेले हे तर आहेत, यांना या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे. काळे कपडे घालणाऱ्याला आतमध्ये एंट्री नाही आहे हे स्पष्टपणे या ठिकाणी झालं आहे. त्यामुळे या ठिकाणी काळे कपडे घालणाऱ्यांची एकच गर्दी या ठिकाणी झाली आहे.